बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur आणि गंगापूर हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये असंख्य अशा घडामोडी घडत आहेत. कोण कोणाला कशा पद्धतीनं कशा अटीवर किंवा बिनशर्त पाठिंबा देत आहेत, अशा अनेक घडामोडी आपण मागील काही दिवसांमध्ये बिंदासच्या या निर्भीड व्यासपीठावर पाहिल्या. आज बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये असाच एक पाठिंबा दिलेला बिंदास व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत, बाळासाहेबजी घंगाळे. खूप खूप स्वागत बिंदास कट्टामध्ये तुमचं. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे की मनसेच्या दोन फळ्या झाल्याचं पाहायला मिळत आहेत. एक फळी एकनाथरावांकडे दिसते, दुसरी फळी आता तुम्ही जसं या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांना पाठिंबा दिला आहे, नेमकं चाललंय काय
विषय असा आहे, आता आमचं पहिल्यापासून ठरलं होतं, अं, ज्यावेळेस आम्ही साहेबांची सभा होती अं, संभाजीनगरला, आणि त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस त्या सभेसाठी आम्हाला दिनेश भाऊंनी भरपूर मदत केली होती. अं, मागच्या वर्षी इलेक्शनला दिनेश भाऊंनी आम्हाला स्टेजसाठी भरपूर मदत केली होती. ज्यावेळेस राजसाहेब इथं आले होते, राजसाहेबांच्या भाषणाच्या वेळेस जे स्टेज होते त्यावेळेस भरपूर मदत केली आणि वेळोवेळी ते आमच्या पक्षाला काही ना काही स्वरूपात मदत करीत असतात. आणि माझ्यासोबत जे कार्यकर्ते पदाधिकारी ते सर्व ग्रामीण भागातले आणि सर्व शेतकरी आहे. आज आम्ही शेतीकडे बघतो, श कपाशीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही किंवा दुधाचा प्रश्न आहे, सगळे प्रश्न आहे. याच्यामुळं आम्ही सर्व आम्ही सगळ्यांनी सगळ्यांचं मी रोज ग्रामीण भागात राहतो, रोज लोकांशी संवाद होतो आणि त्याच्यातून मग असं वाटलं का दिनेश भाऊ कामाचे माणूस आहे आणि ते आमदार झाले तर थोडंफार मग शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतील या हेतूने आम्ही पाठिंबा दिला.
नाही? मग ज्या वेळेला तुमची मनसेची मीटिंग झाली त्यामध्ये सुनील गायकवाड असेल, अनिल वाळुंज असेल, आवारे पाटील असे अनेक लोक आहेत, तर त्या मीटिंगमध्ये तुमची एकमतानं असा चर्चा झाली नाही किंवा एकमतानं असा निर्णय झाला नाही की आपण नेमकं कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा, की त्यावरती काही विचार विनिमयच झाला नाही तुमचा?
त्यावेळेस म्हणजे आता जे अनिल वाळुंज असतील, सुनील भाऊ असतील किंवा आवारे पाटील असतील, हे आता पदावर आहे. मी सहा महिन्यापासून घरी बसलेलो आहे, कुठलं काम करत नाही. पण ह्या vaijapur तालुक्यात शाखा उभारणीसाठी पहिल्या सगळ्यात आधी म्हणजे प्रशांत पाटील सदाफळ, योगेश भाऊ राजपूत, बाळासाहेब पाटील म्हणजे मी स्वतः आणि बाळा सुतवणे, हे आम्ही चार जणांनी मिळून पूर्ण तालुक्यात एकशे एकोणनव्वद जवळपास एकशे एकोणनव्वद शाखा केल्या होत्या मनसेच्या.
मनसेच्या. अच्छा,
आणि आजही त्या शाखेत आमच्याशी म्हणजे बॉन्डिंग आहे आज पण त्या शाखेशी. त्यातल्या जवळपास शंभर शाखा चांगल्या आहेत आणि रोज आमचे फोन होतात, एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही असतो. आणि त्यांनी जे आता जे नवीन पदाधिकारी झाले त्यांनी मला काही बोलवलं नाही आणि कुणी त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायचा हे त्यांनी मला काही सांगितलं नाही. पण मी माझ्या बेसवर, माझ्याकडे आज कुठलंही पद नाही, मी पण आठ वर्ष तालुका अध्यक्ष होतो मनसेचे आणि पाच वर्ष तालुका हे जिल्हा उपाध्यक्ष होतो.
मनसेचे.
आणि सध्या माझ्याकडे कुठलंच पद नाही, पण माझ्याबरोबर मनसेच्या जे निष्ठावंत मनसैनिक माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्या त्यांना सर्वांसोबत घेऊन मी दिनेश भाऊचं काम करतोय.
आज किती कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत पाठिंब्यासाठी आणि किती लोकांनी तुमच्यासोबत पाठिंबा दिला? त्यामध्ये कुठल्या लोकप्रतिनिधी पदावर काही लोक आहेत का किंवा पक्षाच्या काही पदावर काही लोक आहेत का? त्यांची अशी नावं सांगता येईल की जी लोक तुमच्यासोबत आज पाठिंब्याला होती?
आज <clears throat> नावं सांगायचे म्हणजे माझ्याबरोबर आता एक सोबतच बसलेला आहे अशोक चव्हाण आहे, हे यांच्याकडे तालुका उपाध्यक्ष, तालुका जिल्हा जिल्हा सचिव आहे, तालुका उपाध्यक्ष म्हणून दोन तीन माणसं आहेत आता माझ्यासोबत आहे, काही बाहेर थांबलेले आहेत. तालुका संघटक माझ्यासोबत आहे, बा इतर सर्व जे शाखा शाखा अध्यक्ष वगैरेपासून जे छोट्या छोट्या पदावरती लोक आहेत ते माझ्यासोबत आहेत. आणि
मनसेमध्ये दोन फळ्या झाल्या आहेत, जसं की तुम्ही आता सांगितलं तुमचे काही सहकारी तिकडे आहेत, काही सहकारी तुमच्यासोबत इकडे आहेत. तर आता नेमकं तुम्ही गाव लेवलला प्रचार करत असताना मनसेची जी ती फळी आहे ती त्या मतदारापर्यंत जाणार आहे किंवा मनसेच्या त्या टीमपर्यंत जाणार आहे आणि तुम्ही सुद्धा त्या टीमपर्यंत जाणार आहेत. मग अशा वेळेला जी काही ग्राउंड ले लेवलला जी तुमची फळी आहे मनसेची ती कुणाला उभारी देईल, नेमकं काय वाटतं तुम्हाला, काय विश्वास आहे?
मनसेच्या दोन फळ्या वगैरे झाल्या असं काही मी म्हणत नाही, कारण आम्ही सगळे राज राज राजसाहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आम्हाला आज वरतून कुठला आदेश आलेला नाही आहे, माझ्याकडे कुठलं पद नाही आहे. मी स्वतः पद नसल्यामुळे काम करतोय, मला जे योग्य वाटेल ते काम मी करतोय, बाकीचं मला काही म्हणायचं नाही. आणि जे जे कोणी कोणाचं काम करत असेल ते त्यांनी मला अजून काही फोन केलेला नाही आणि माझ्या असं काय मला काही ते आढळून आलं नाही का ते कोणाचं काम करताय असं.
एक शेवटचा जाता जाता महत्त्वाचा प्रश्न आहे, पाठिंबा तुम्ही देतायत, पाठिंबा अनेक सहकाऱ्यांनी सुद्धा दिलेला आहे इतर उमेदवारांना, तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मनसेच्या पदाधिकाऱ्यांवर, मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशी वेळ काय येते की प्रत्येक वेळेला कुठल्या तरी निवडणुका आल्या की कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा द्यावा लागतो. जिथं उमेदवारी घेऊन लढण्याची वेळ असते तिथं मनसेच्या पदाधिकाऱ्यांना कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा द्यावा लागतो आणि हे प्रत्येक पंचवार्षिकचं आहे, प्रत्येक निवडणुकीला.
असं नाही. मागच्या वर्षी तू आमचे उमेदवार इथं उभे होते मागच्या वेळेस संतोष जाधव, आणि त्यावेळेस त्यांना चांगलं बऱ्यापैकी मतदान झालं होतं. यावेळेस कुणी इच्छुक, आमच्यात कुणी इच्छुक नव्हतं, त्याच्यामुळं नाही तर मग आम्ही मागच्या वेळेस चांगलं लढून चांगलं मतदान घेतलं आहे. आणि सध्या आमच्याकडं उमेदवारी लढण्यासाठी जे जी सामुग्री पाहिजे, आमच्या सर्व सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत असतील, आमच्या पक्षात असतील, पैशाची म्हणजे थोडंसं आर्थिक कमकुवत आहे, आर्थिक बाजू आमची कमकुवत आहे, त्याच्यामुळं आम्ही इलेक्शन लढलो नाही. आणि इलेक्शन म्हणल्यावर पैसा लागतोच आणि त्याच्यामुळं लढायला जायचं ना हत्यार नसल्यावर काय उपयोग, म्हणून आम्ही ही vaijapur vidhansabha लढवली नाही.
आपल्यासोबत होते बाळासाहेब घंगाळे, ज्यांनी मनसेमध्ये अनेक दिवसांसाठी काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की गेल्या काही दिवसांपासून थोडीशी शांतता ते बाळगून होते आणि आज अनेक पदाधिकाऱ्यांसह अनेक सहकाऱ्यांसोबत त्यांनी डॉक्टर दिनेश परदेशी जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. या पाठिंब्यानंतर त्यांनी आपलं मत बिंदासशी बोलताना बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये व्यक्त केलेलं आहे. बाळासाहेब घंगाळे यांनी मांडलेल्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच vaijapur गंगापूर या विधानसभेचा भावी आमदार कोण आणि कुणाकडं विजयाचा गुलाल जाईल हे सुद्धा कळवायला विसरू नका. आपण बिंदास कट्टा या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.